नमस्कार रसिकांनो, आपण मला ओळखले असेलच, नसेल ओळखले तर ऐका सांगते. तुम्ही म्हणा चिव, तुम्ही म्हणा काऊ, पण मी आहे नायगावची साऊ, छोटीशी साऊ, लहानशी साऊ. परकरातली साऊ आता लुगड्यात आली आणि बघता बघता 9 वर्षाची झाली. मायले बापाले लग्नाची फिकर. माय म्हणे एक तर बाप म्हणे एक. मी म्हणाली मायले, का व माय, मी तर तोच लेक. पाहता पाहता ज्योतिबाबांची वरात दारी आली. मला वाजत गाजत पुण्याला घेऊन गेली. नवरदेव नवरीचा जोडा राहिला दारात उभा. तिथं माय साऱ्या बायकांना घोळका केला. ताई म्हणे, नाव सांग बाई, नाव सांग. मले माय नाव सांगायची लाजच वाटे. म्या लाजत लाजत नाव घेतलं. तीर्थ केले धाम केले, तीर्थ केले धाम केले, मग केली काशी. आजपासून आहे मी ज्योतिरावांच्या पायाची दासी. सांच्या पायरीला देवाजवळ लावला दिवा आणि तवा हळूच ज्योतिबा मायाजवळ आले आणि मला म्हणाले, सावित्री, तू नाव घेताना काय म्हणालीस की ज्योतिरावांच्या पायाची दासी? नाही नाही, मी हे होऊ देणार नाही. मी तुला शिकवून मोठं करेल. मी शिकणार, मी शिकणार. मला खूप आनंद झाला. एकदा ज्योतिबा शेतामध्ये गेले. मी त्यांच्या मागं हळूच शिदोरी झाडाखाली ठेवली आणि बाजूचा करवत हाती घेतला आणि गवत कापू लागली. तेव्हा ज्योतिबा मला म्हणाले, सावित्री, या हातात करवत नाही तर लेखणी हवी. तेव्हा ज्योतिबांनी जमिनीची केली पाटी, झाडाच्या फांदीची केली लेखणी आणि मला अ आ इ शिकवली. माझ्या शिक्षणाची सुरुवात झाली. पुढे मी इंग्रजीत पत्रही लिहू लागले. एकदा ज्योतिबा मला म्हणाले, आपल्याला पुन्हा शाळा काढायची मुलींसाठी. त्यात काय, मी तुमची अर्धांगिनी म्हणून मी होय म्हटले. आमचे काम सुरू झाले. 1848 साली पुणे शहरात मुलींची पहिली शाळा काढली. सुरुवातीला मुली 8, पण एका वर्षात झाल्या 60. मुलींची शाळा काढली खरी, पण शिकवायला मास्तर बाई पाहिजे. ज्योतिबांनी मला शिक्षिका करण्याचे ठरवले. प्रथम मला पाटी दिली, पुस्तक दिले. आमच्या घरीच शाळा सुरू झाली. मी विद्यार्थिनी आणि ज्योतिबा मास्तर. हाय की नाही गंमत? नवरा शिकवणार, बायको शिकणार. शिकणार नव्हे, शिकलीच आणि मुलींची पहिली शिक्षिका पण झाली. काळ लोटत होता आणि मुलींना शिकवण्यासाठी जेव्हा मी शाळेत जायची तर काही धर्मकर्मठ लोक मला आडवे व्हायचे आणि म्हणायचे, ए पोरी, कुठे निघालीस, चल हो घरी. आणि माझ्या अंगावर शेणामाताचे गोळेसुद्धा टाकायचे. पण मी डगमगली नाही, मी माझं कार्य सुरूच ठेवलं. मी शाळेत जात असताना आपल्या बॅगमध्ये एक दुसरी साडी घेऊन जायची आणि या लोकांना ठोक उत्तर देऊन पुढं माझं काम सुरूच ठेवत होती. असं माझं कार्य चालू राहिलं. खूप दिवसानंतर परिस्थिती बदलली, सर्व काही व्यवस्थित झालं. मी ज्योतिबांना म्हटलं, ज्योतिबा आपल्याला मुलबाळच नाही, तुम्ही दुसरं लग्न करा. तेव्हा ज्योतिबा मला म्हणाले, सावित्री तू वेडी झालीस का? एका मुलाला जन्म दिला तर एकाचीच आई होशील, पण तू तर अवघ्या जगाची माय आहेस. कष्ट करता करता ज्योतिबांचे शरीर थकले आणि एक दिवस ज्योतिबा मला सोडून गेले. <laughs> मी भ्याले, घाबरले, परंतु डगमगले नाही. ज्योतिबांसमोर मी स्वतःला सावरले. ज्योतिबांसोबत सती न जाता त्यांचे कार्य मी हाती घेतले आणि ज्योतीची ज्वाला झाली, ज्वाला झाली, ज्वाला झाली. असंच माझं कार्य समाजकार्य चालू असतानाच एकदा पुन्हा महाभयंकर महाभयंकर प्लेगची साथ आली आणि त्या साथीमध्ये हजारो लोक मृत्युमुखी पडले. एकदा मी अशीच एका लहानशा बाळाला पाहतच होती, तेवढ्यात एक बाई ओरडत आली, माय माय त्याला हात नको लावू, त्याला हात नको लावू, अमाय त्याला पिलेग झाला आहे, माय त्याला पिलेग झाला आहे. मी हळूच त्या बाळाजवळ गेली, त्या बाळाला घेतलं, छातीशी लावलं, कुरवाळलं. ते बाळ हसलं गं, ते बाळ हसलं. परंतु काळाने सुद्धा डाव रचलाच ना. त्या बाळाला मी कळेच लावलं आणि काय सांगता, मलासुद्धा प्लेगची साथ झाली आणि मी या जगाचा निरोप घेतला. ज्योतिबांचे राहिलेले कार्य या सावित्रीने पूर्ण केले. परंतु या सावित्रीचे राहिलेले कार्य तुम्हाला, हो तुम्हाला पूर्ण करायचे आहे, तुम्हाला पूर्ण करायचे आहे. बरं, येते मी. तुम्ही म्हणा चू, तुम्ही म्हणा खाऊ, पण मी आहे ज्योतिरावांची साऊ, तुम्हा सर्वांची साऊ.